सर्वात मोठी बातमी, राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना भाजपकडून आतापासूनच प्रचाराची रणनीती आखली जात आहे. गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीकडून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना टार्गेट केले जात असल्याने भाजपने विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची जबाबदारी आता या चार बड्या नेत्यांवर सोपवली आहे. नागपूरमध्ये पार पडलेल्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात महिनाभर प्रचाराची जबाबदारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावर असणार आहे. राज्यभरात तेच प्रचार सभा घेणार आहेत. त्यासोबतच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर देखील महाराष्ट्र पिंजून काढण्याची जबाबदारी येत्या काळात असणार आहे. कंसात नुकत्याच राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला निवडणुकीत मोठा फटका सहन करावा लागणार आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी भाजपने रणनीती बदलली असल्याचे समजते. भाजपने आता विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. येत्या आठवड्याभरात 20 स्टार प्रचारकांची व्यवस्थापन समिती जाहीर होणार आहे. निवडणूक व्यवस्थापन समितीचे रावसाहेब दानवे पाटील हे प्रमुख संयोजक असणार आहेत. तर अशोक चव्हाण, नारायण राणे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, प्रवीण दरेकर, भाई गिरकर, अशोक नेते, अतुल सावे, संजय कुटे, जयखंभ रावल, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांचा देखील या समितीत समावेश असणार आहे.